आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचा विजय निश्चित असून सत्यजित पाटील हे लाखो मतांच्या फरकाने विजयी होतील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विकास कामांचा एक नवा इतिहास रचतील. त्यासाठी सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी सत्यजित आबा सरुडकर यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं आवाहन महाविकास आघाडी व शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं. भाजपा सरकार हे जातीयवादी सरकार असून सरकारनं केवळ महागाईचा भस्मासूर सर्वसामान्य जनतेत आणून बसवलाय. सध्याची महागाई पाहता हे सरकार केवळ उद्योजकांचं सरकार असल्याचं चित्र दिसतंय. येणाऱ्या काळात महाराष्ट्राला व देशाला वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येणं गरजेचं असल्याचं मत शिवसेना उपजिल्हा प्रमुख मधुकर पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. यावेळी पुढे बोलताना उपजिल्हा प्रमुख मधु पाटील म्हणाले की शिरोळ तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार एक नंबरला आहेत. आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना एक नंबर आहे, त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे. याच्या सैनिक टाकळी गावात मी सत्यजित आबा पाटील हे सर्वात पुढे असून तालुक्यात सर्वात जास्त लीड सैनिक टाकळी गावातून देणार असं मधु पाटील यांनी सांगितलं. यावेळी कुरुंदवाड शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे बोलताना म्हणाले की आमच्या शिवसेनेचे उमेदवार सत्यजित पाटील यांना ग्रामीण भागातील प्रश्नांची मला जाण आहे, ती सोडवण्यासाठी ते नेहमीच आग्रही राहिले आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सत्यजित आबा पाटील सरुडकर हेच झकास आहेत. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. त्यामुळे जनता आणि मतदार निष्ठावंतांच्या मागे आहे. कुरुंदवाड शहर हे संस्थानकालीन शहर आहे. या शहराने प्रत्येक वेळी शिवसेना उद्धव ठाकरे यांना साथ दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला कुरुंदवाडची जनता शिवसेनेचे उमेदवार सत्यजित आबा पाटील सरुडकर यांनाच साथ देतील. त्यामुळे कुरुंदवाड शहरात शिवसेनेची मशाल लीड असणार असं मत शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी व्यक्त केलं. यावेळी काँग्रेस उपजिल्हा अध्यक्ष सरफराज जमादार, शिवसेना उपतालुका प्रमुख युवराज घोरपडे, युवासेना तालुका अधिकारी निलेश तवंदकर, दत्ता कामत यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.